नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. गुरुवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटात दर्गाजवळील उतारावरील गतिरोधकाजवळ एक भीषण अपघात घडला. भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रक क्रमांक GJ 14 X 8672ने पुढे जात असलेल्या ट्रॅक्टरला मागून जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता एवढी भीषण होती की ट्रॅक्टर चालक संजय कुत्या गावित, राहणार चितवी, वय 47, यांचा घटनास्थळावरच मृत्यू झालाय. धडक झाल्यानंतर संबंधित ट्रक चालक तेथून पसार झालाय. ट्रक चालक हा ऊसाच्या कारखान्यातून ऊस खाली करून घरी येत होता. त्याच्या गावाजवळच काळाने झडप घेतली. सदरची बातमी चितवी गावात पसरताच संपूर्ण गाव सुन्न झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच विसरवाडी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. फरार ट्रक चालकाच्या शोधासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू असून पुढील तपास जलद गतीने सुरू आहे. या दुर्घटनेमुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली. त्यानंतर पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर दररोज अपघातांची मालिका सुरू असून या रस्त्याच्या दुरावस्थेला जबाबदार कोण, हा प्रश्न वाहन चालक प्रवाशांना पडला आहे. Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.